आज सर्व हा शोकाकुल झालेला आहे अंगापूरच प्रत्येक घर प्रत्येक कुटुंब या आपल्या शूरवीर जवाना सांगत असतो सातारा जिल्हा हा शूरवीरांचा जिल्हा आहे गाव सातारा जिल्हा आणि आपल्या कुटुंबाच्या वतीने कार्यरत असतात आपल्या सर्वांच्या वतीने या वीर सुपुत्राला मी भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि त्यांना चिरशांती लाभावी अशी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद आपल्या विभागाचे महाराज हे या प्रसंगी उपस्थित आहेत पूर्ण श्रद्धांजली आहे या कार्यक्रमाचा श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना आपल्या भावाला त्याला या ठिकाणी आपण जोडलेला आहोत त्यांनी संपूर्ण आयुष्याचं या देशाच्या सेवेकरता वेचला आपल्याकरता वेचला हा देश सुरक्षित राहण्याकरता वेचला कुठल्याही परिणामाची त्यांनी जे महान कार्य केलं अशा वेळेस खरं होती की असे वीर आहेत म्हणून या देशातले अनेक सर्व प्रेम करणारे अनेक मित्रमंडळीवरती दुःखाचं सावट निर्माण झालेलं आहे हे ईश्वरच्या प्रार्थना करतो की त्यांच्या वडिलांना त्यांच्या कुटुंबातल्या सर्व व्यक्तींना याच्यातनं भरपूर पार पडण्याकरता विश्वास बसत नाही पण नक्कीच शहीद होतात वाईट तर वाटतच पण कुठेतरी याच्यातनं एक कायमस्वरूपी मार्ग हा निघाला पाहिजे अनेक वर्षापासून आपण फक्त गोष्टाबाजी ऐकत आलो आहे प्रत्येकाने अशा ह्या दुःखप्रसंगी घेऊन आपलं मनोगत व्यक्त करायचं आणि निघून जायचं पण खऱ्या अर्थाने या कुटुंब ज्या त्या कुटुंबावरती त्यानंतरच्या काळात जे काय इमोशनल म्हणा किंवा जे संपूर्ण परिणाम होतात त्या त्याचा विचार करता कायम सुरु तो तोडतोडगा निघाला पाहिजे कारण का आज आत्ता बोलत असताना सुद्धा कुठं ना कुठं तरी या सीमेवरती कोण ना कोणतरी शहीद होत असेल ही संकल्पनाच मुळात पटत नाही फार बोलल्यापेक्षा मी चरणी प्रार्थना करतो की आमच्या मित्रांच्या आत्मेसशांती लाभ आणि त्यांच्या कुंड कुटुंबातल्या संपूर्ण दुःखात सावरण्याची शक्ती देऊ में है अब हमारे दिल में है मित्रों शहीद वीर जवान यांच्या प्रति सद्भावना व्यक्त केले के आहेत मान्यवरांनी या ठिकाणी कारगिल युद्धामध्ये जखमी झालेला वीर जवान अजिंक्यधारा सहकारी साखर कारखाना यांच्या वतीने संचालक श्री रमेशराव जगन्नाथ कंसे आदिवासी आदि, आदिव पतसंस्था सैनिक पतसंस्था विजय यांच्या पार्थिवाला

சவழி ஜுணி வாய் पुढे करतील त्यानंतर महिलांसाठी आपण रस्ता द्या